नाव रोहन उत्तम गलांडे, राहणार चिंचोलीवाडी, तालुका केज, जिल्हा बीड. मी काल दिनांक सतरा सहा दोन हजार चोवीसपासून उपोषणास रात्री सुरुवात केली आहे, आमरण उपोषणास. कालपासून म्हणजे हा उपोषण करण्याचं कारण म्हणजे हा निधी श्री संत आमचे ग्रामदैवत श्री संत नामदेव महाराज तीर्थक्षेत्र या नावाने पन्नास लाख रुपये निधी दोन वर्षापूर्वी मंजूर आमदार नमिता मुंदडा यांनी घोषणा करून सांगितलेलं होतं. परंतु काही कारणास्तव आता त्यांनी कारण काय आहे ते मला माहीत नाही, पण त्यांनी दोन वर्षापासून हे काम पेंडिंग ठेवलेलं आहे. आणि नंतर ना पुन्हाच्याला मागील काही दिवसापूर्वी एक पत्र त्यांनी मंजूर करून काही का ह्या म्हणजे ह्या तीर्थक्षेत्रासोबत ज्या घोषणा केल्या होत्या त्याचं कामं सुरू करून झालेले आहे. परंतु श्री संत नामदेव महाराज सभागृहाचं म्हणजे पन्नास लाख निधीचं वितरणसुद्धा झालं नाही किंवा त्याचं काम बी सुरू करणं केलं नाही. म्हणून आज काल रात्री मी उपोषणास आमरण उपोषणास बसलेलो आहे. व माझी मागणी अशी आहे की तीर्थक्षेत्राचं कामाचं काम सुरू झाले पाहिजे व हे काम पूर्ण होईपर्यंत माझ्या आमरण उपोषणाला स्थगिती राहील, जरी मी उपोषण सोडलं तरी. व आज पुणाच्याला आज इथले जे आपले अधिकारी इथं ते सार्वजनिक बांधकाम विभागाचे असिस्टंट इंजिनियर ढाकणे म्हणून होते, त्यांनी आले होते. तर त्यांनी माझ्या मागण्या मान्य आहेत असं सांगितलं. पण मी उद्याच्याला उपोषण सोडण्याच्या सोड सोडायचं का नाही उद्याच्याला ठरवण, तोपर्यंत नाही सोडणार नाही. उद्या सकाळी उद्याच्यालाच ठरवलं, समजा उद्याच्याला सकाळी मी माध्यमातून किंवा मा सोशल मीडियातून सांग सांगेन की सोडा कधी सोडणार आहे उपोषण. आणि हा निधी पन्नास लाख रुपये निधी मंजूर होऊन सुद्धा काही आमच्या गावातील समजा समाजकंटकांनी हा निधी अडवला होता. परंतु आज उपोषण सुरू झाल्यापासून उपोषणाला बसणार आहे म्हणल्यापासून ते हा कामाला म्हणजे शा प्रशासनानं हालचाल सुरू केली थोडीफार, तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने एवढी फास्ट हालचाल केलेली नाही. कारण निवेदन दिलं तर मी तेरा तारखेला, आज सतरा तारखेला उपोषणाला बसलो आहे. त्यावर तर हे तर पहिली गोष्ट ही देवाच्या कामामध्ये कुणीही निधी खायचा किंवा ना हे करायचं असलं चुकीच्या गोष्टी करू नये, परंतु काही लोक करायला लागले होते. आता समजा आमदार, थोडक्यात आमदारच म्हणावं लागेल, कारण की त्यांनी दोन वर्ष झालं काम मंजूर असून काम केलं नाही. याचा अर्थ काय की तुम्हाला निधी खायचा होता का, असा सुद्धा प्रश्न आम्हाला गावकऱ्याला सुद्धा पडला होता. परंतु उपोषणाच्या माध्यमातून मी आज ह्या कामास सुरुवात होईल असं मला वाटत आहे. निधी मंजूर झाला होता त्याला जवळपास दोन हजार बावीसमध्ये आमदार नमिता मुंदडा यांनी घोषणा केली होती. दोन हजार बावीसपासून हा निधी पेंडिंग होतं, ह्याचं काम पेंडिंग होतं. इथला कुठलाही काही म्हणजे नामोनिशान मिटलेच जमा होतं आमच्या तीर्थक्षेत्राचं. परंतु ज्यावेळेस उपोषणाला बसल म्हणल्यापासून त्यांनी दोन हजार म्हणजे आता दैनिकाच्या माध्यमातून याच्या माध्यमातून दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी टेंडर काढलं. टेंडर काढल्यावर तेव्हापासून सुद्धा पेंडिंगच राहिलेलं हे काम. परंतु ज्यावेळेस उपोषणाला बसल म्हणल्यापासून त्यांनी हालचाली सुरू केल्या. आता बघू तर उद्याच्याला काय होतं आहे आणखी काय नाही, त्याच्यावर बघू उद्याच्याला जे होईल ते मान्य आहे. करणार आहे दाखवायचं होतं त्यांनी मग आता ते बोल. ज्यावेळेस मी आमरण उपोषणाचा इशारा दिला त्याच्या त्या दिवशी ज्यांनी कुणी केस माझ्यावर केली, परंतु श्री संत नामदेव महाराजाचे आशीर्वाद मी का त्या रविवारी बीडला एल सी बीला जाऊन जामीन करून आलो.